नीलाक्षी मॅम इकडे बघा, या आर्टिस्ट बाय आमच्या रांगोळीच्या नीलाक्षी मॅडमने काढलेली आहे छान अशी रांगोळी. ठीक आहे. आणि हे बघा आपलं Freshness Innovation Health Care Private Limited कंपनीचा लोगो आणि आपली कंपनी छान अशी आम्ही डेकोरेट केलेली आहे आणि फुलमाळा वगैरे लावल्यात, कंदील वगैरे झाले अरेंज. इकडची छोटीशी रांगोळी निर्वीनी काढले आणि ही आपली बरी वाईट मी काढली. सो गाईज नक्की सांगा कशी काढली ती. आणि ही छानपैकी ही बघा निर्वी आमची, निर्वीनी ही काढली, बरोबर सांगितलं मी त्यांना. हाय हॅलो एव्हरीवन, कसे तुम्ही सर्व? मस्त मजेत? मी पण खूप छान मस्त मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर आता तुम्ही बघितली असेल रांगोळी किती सुंदर अशी काढलेली आहे नीलाक्षी मॅडमनी. निर्वी आपली लुडबुड करते. फायनली झालंय आपलं रांगोळीचं काम. आता आतमध्ये बघूया काय राहिलंय का करायचं. ठीक आहे, चला तर मग.
एवढा वेळ लावला, बारा वाजता येते टीमला घेऊन.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, dear Freshness, happy birthday.
आता बघितलंच असेल की आपली फ्रेशनेसची फॅमिली जी आहे ते संपूर्णरित्या इथे महिलांचं राज्य तुम्हाला दिसणार आहे. तर इथे संपूर्ण टीम ही फ्रेशनेसची आणि इकडे बघू शकता जमलेली आहे आणि एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. आज आपल्या सी एम डी मॅडम, आपल्या स्वप्ना कदम मॅडम यांचं आगमन झालेलं आहे आपल्या ऑफिसमध्ये आणि ही सरप्राईज असं त्यांच्यासाठी आहे. आणि आपल्या सगळ्या भगिनी म्हणजे सगळ्या महिला वर्ग त्यांच्या स्वागतासाठी इथे तयारीतच होता, प्रिपरेशन होती. तर बघू शकता किती सुंदर आणि छानरित्या आम्ही सगळ्यांनी एकत्रितरित्या येऊन केलेला आहे. खूप सुंदर असा हा कार्यक्रम असा जल्लोषात आम्ही केलेला होता आणि खूप मजा आली. आणि त्यानंतर पहिली ब्लेसिंग जी आहे ती जय भवानी यांच्या आशीर्वादाने मॅडमने सुरुवात केलेली आहे. आणि इथे पहिला वर्धापन दिन आहे आपल्या Freshness Innovation Health Care company Private Limited कंपनीचा. तर thank you so much अशा स्वप्ना मॅम म्हणत आहे. खूप छान अरेंजमेंट केलेली आहे, खूप छान डेकोरेशन केलेलं आहे आणि आमची स्तुतीच स्तुती चालली होती आणि आमच्या महिलांना तर तेवढंच पाहिजे असतं. तर मग त्यानंतर इथे सगळ्या बसवून ठेवल्यानंतर आम्ही सगळ्या दिवाळीच्या शुभेच्छा देत होतो. आणि एक वर्षाचा टर्न ओव्हर हा आपला एक करोडचा झालेला आहे. त्याचबरोबर चार हजार रजिस्ट्रेशन देखील आपण पूर्ण केलेले आहे. त्यानंतर मॅडमने सर्वांना एकत्रितरित्या आम्ही सर्वांनी एक गिफ्ट दिलं होतं. आज आहे धनतेरसच्या निमित्ताने आणि मी इथे स्टूलवर उभी राहून व्हिडिओ शूट करत होते आणि त्याचबरोबर फोटो देखील शूट करत होते, त्याच्यामुळे मी इथे दिसणार नाही आहे. आणि संपूर्ण टीम इथे आपली मॅडमना शुभेच्छा देताना, त्यांचे आशीर्वाद घेताना, त्याचबरोबर पॅकिंग अनबॉक्सिंग करत आहेत मॅडम, की त्यांना देखील कळतं की बाबा काय आहे असं एक्झॅक्टली, कारण की हे असंच पॅकिंग होतं फक्त प्लास्टिकच्या पिशवीमध्ये, बट आम्ही नंतर पुन्हा त्याला हे केलं होतं, रॅपिंग केलं होतं आणि छान अशी मूर्ती ही आम्ही सगळ्यांनी अरेंज केली होती आणि ही सरप्राईज आहे मॅमसाठी आणि त्यांच्यासाठीच भेटवस्तू म्हणून आम्ही त्यांना आणली होती. मग त्या पूजा ची पण देखील इथे हे केलेली आहे. धनतेरसच्या निमित्ताने आमचे जे प्रोडक्ट्स आहेत, आपले जे हेल्थ सप्लिमेंट आहेत, तर त्यांची सर्वांची इथे पूजा आपण अरेंज केलेली होती. सर्व इथे हे करून नंतर मूर्तीची स्थापना देखील करण्यात आलेली होती त्यांच्या आईच्या हाताने. ठीक आहे, तर ह्या मॅडमच्या आई आहेत आणि त्यांच्याच हाताने आपण त्यांची पूजा केलेली आहे. आणि आम्हाला ग्लोबल उद्या उद्योजिका अवॉर्ड देखील मिळाला होता, तर तो देखील इथे आपण ठेवला होता. आणि सुरुवात खूप भन्नाट झालेली होती आणि सगळे पॉझिटिव्ह वाईब्स देखील एकत्र आले असल्या कारणाने हा कार्यक्रम खरंच खूप छान प्रकारे पार पडला आम्ही. आणि महिला म्हटल्यानंतर कुठेच आम्ही कमी नाही आहे, तर हा सर्व श्रेय आपल्या संपूर्ण टीमला आणि शाबासकी देखील आपल्या संपूर्ण टीमला जात आहे. ठीक आहे, तर त्यानंतर इथे सर्वांनी इथे एकत्रितरित्या पाय वगैरे पडलेले आहोत, पूजा देखील केलेली आहे. सर्वांनी मस्तपैकी असे अरेंजमेंट केलेली होती, छानपैकी तोरण वगैरे लागली होती, फुलहार वगैरे घातले होते आणि खूप छान छान मज्जा आणि खूप भारी आणि वाटत होतं. तर तुम्ही इथे बघू शकता सर्वांनी इथे पूजा देखील अरेंज केलेली होती. मॅडमने देखील स्था पूजे म्हणजे जी मूर्ती आणली होती त्याची स्थापना करून त्यांची देखील पूजा केली. मग संपूर्ण फॅमिली मेंबर्सने म्हणजे एकूण एक महिलांनी येऊन सर्वांची हे करून घेतली आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम आम्ही छान असा अरेंज केला होता. आणि मॅमसाठी हे भलं मोठं सरप्राईज हे आमच्याकडून होतं आणि त्या देखील शॉक होत्या की कधी आणि माझ्या माघारी कसं एवढं सगळं अरेंजमेंट केलीत म्हणून. ह्या स्नेहा कणकेकर मॅडम आहेत आणि संपूर्ण टीम ही लांब लांबहून आलेली आहे. तरी यातली बरेच फॅमिली मेंबर्स आपले आले नाही आहेत, कारण की कोणाची तब्येत बरी नव्हती किंवा लांबचा पल्ला होता प्रत्येक, आणि सुरुवात दिवाळीची तर झालीच होती, त्याच्यामुळे काही ना काहीतरी कारण म्हणजे होतीच, त्याच्यामुळे असो, पण जेवढे होते तेवढ्यांनी खूप सुंदररित्याने हे केलं. काढू.
आणि मस्त भन्नाट असं मॅमना सरप्राईज केलं होतं, त्यांना पण फार आवडलं. सर्वांनी पटापट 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 पूजा वगैरे केली. त्यानंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरुवात झाली सर्वांना हळद कुंकू लावण्यासाठी. आणि संपूर्ण टीम इथे रेडीच होती की कशा प्रकारे आपण सर्वांनी एकत्रितरित्या येऊन प्रत्येकीने कामं वाटून घेतली होती. सर्वांनी सर्वांची अरेंजमेंट कशा प्रकारे आणि कसं करता येईल याची देखील तयारी पूर्ण तयारी निश्चय आलो होतो आणि संपूर्णरित्या आपण हा कार्यक्रम केला होता. तर बघूया पुढचा कार्यक्रम कशा रीतीने होतो.
ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात दे, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. देवा सर्वांचं भलं कर, देवा सर्वांचं कल्याण कर, देवा सर्वांचा सुख संसार सुखात राहू दे, देवा सर्वांच्या मुलांना चांगला दे, देवा सर्वांची भरभराट हो, देवा सर्वांची भरभराट हो, देवा सर्वांची भरभराट हो. अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव. आई तुळजा भवानीचा, आई तुळजा भवानीचा.
ग्रेट ग्रेट.
अय्यो हे ना
फुलं फुलं
अरे
फोटो काढताय, व्हिडिओ पण चालू आहे दोन्ही. छान आहे, हिरोईन दिसते. येतच.
हा, रेड लावला आतमध्ये दिसत नाही तो बघ, आतमध्ये दिसतोय ना. हम्म, थांब मी लावते तुम्हाला वेळ बाबा, थांब. हम्म, सांगते तुला मी कसं करायचं.
अरे अनन्या पण आली.
तुम्ही बघितलं नाही ना म्हणून रागावली.
अरे बापरे, मी सरप्राईज आहे अजून. मी अजून त्या फ्रेम मधून आले नाही बाहेर. शॉक लागलाय मला.
चलो पटापट चलो.
कुठे हळदी कुंकू?
ती इथे त्या घेऊन गेल्यात.
अच्छा, हळदीने घेतलं
आल्या आल्या.
का?
हा म्हटलं तिला म्हटलं लाव ना हळदी.
मला कुणी
थोडा वेळ आता नवीन आहे ना प्लेस.
एक फोटोग्राफर बाबा आपल्याला भेटला आहे ना, खूप तुला आवड आहे, मस्त आणि काढते पण छान.
सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे.
ज्यांना नाही जमत आहे त्यांनी सोबत. अजून काय हवंय आवरायला मला?
चालूच ठेवते इथे फोटो काढ. बघू असं आपल्याला बसायचं खाली.
अगं पण ती रोज याच्यात असते पॅन्ट शर्ट मध्ये, आज तू कशी ओळखणार?